गावागावातील प्रवासासाठी एस टी महामंडळाची सेवा महत्त्वाची भूमिका बजावते गावातील वाहतूक ही वा एस टीवर अवलंबून आहे अनेक शालेय आणि कॉलेजचे विद्यार्थी एस टी बसमधून रोजचा प्रवास करतात त्यामुळे नेहमी एस टी बस तुडुंब भरलेले असतात त्यामध्ये महिलांना अर्धे तिकीट असल्यामुळे मोठ्या प्रमाणात महिला वर्ग देखील बसमध्ये प्रवास करत असतात या गर्दीमध्ये जागा मिळवण्यासाठी प्रत्येकाची धडपड असते मात्र जागेसाठी शॉर्टकट वापरणं एका तरुणाला महागात पडलंय दरम्यान सोशल मीडियावर त्याचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालाय बस स्थानकावर एक बस आल्यानंतर त्यामागे प्रवाशांची झुंबड उडाली असते उभं राहून देखील अनेक प्रवासी प्रवास करतात उभं राहायला लागू नये म्हणून एका व्यक्तीने अनोखा जुगाड केलाय सोशल मीडियावर बीडमधील त्या व्यक्तीचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय व्हायरल झालेला व्हिडिओ बीडमधील पाटोदा व दिला आहे यामध्ये जागा मिळवण्यासाठी वापरलेला शॉर्टकट महागात पडला खिडकीची चौकटच घेऊन जमिनीवर पडला आहे सोशल मीडियावर हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे नेमकं बघूयात काय घडलं <स्थाथ> अस् <laughs> <laughs> <anthropology>